मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रमालेमध्ये सध्या आपण बोधवचन नावाचं प्रकरण पाहतो आहोत आणि या बोधवचनांमध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी विविध निरूपणाच्या प्रसंगी, पत्रव्यवहाराच्या वेळी संवाद साधत असताना, उपदेश साधत असताना जी शब्दरत्न महाराजांच्या मुखातून बाहेर पडली त्या शब्दरत्नांचं चिंतन, त्यांचा अभ्यास, त्यांचं श्रवण मनन आपण सध्या करतो आहोत. सध्या आपण भगवंत या विषयावरची महाराजांची बोधवचनं अभ्यासतो आहोत. बघा, महाराज आपल्याला या ठिकाणी असं सांगतात की प्रत्येक गोष्टीत भगवंताची आठवण राहिली पाहिजे.
गायनामध्ये ठरलेल्या वेळात ठरलेल्या सुरात शब्द म्हणायचे असतात. त्यामध्ये भगवंताची आठवण राहणं कठीण असतं. गायन ही मुख्यतः करमणूक आहे. भगवंताजवळ गायनापेक्षा सहज बोलणे खरे. महाराज म्हणतात, आपली बुद्धी अगदी लवचिक आहे. आपल्या वृत्तीवर कशाचाही परिणाम होतो, म्हणून आपल्याला आपल्या मागे भगवंताचा आधार हवा. भूक लागली तर आईजवळ खायला मागावे, पण चोरी करू नये. तसं जगण्यापुरतं भगवंताजवळ मागावं, पण जास्त मागू नये. भगवंत अत्यंत जवळ आहे आणि अत्यंत दूरही आहे. तसाच तो सर्वव्यापी आहे, म्हणून तो आपल्याला दिसत नाही. जी वस्तू अत्यंत जवळ असते आणि जी वस्तू अत्यंत दूर असते, तसंच जी वस्तू सर्वव्यापी असते ती सहजासहजी दिसू शकत नसते. भगवंत अगदी तसा आहे. जो स्वतःपासून दूर आहे त्याला भगवंत दूर आहे. जो बाह्यदृष्टीनं पाहतो त्यालाही भगवंत दूर आहे. जो अंतरंग पाहतो त्याला मात्र तो जवळ आहे. आपण मनुष्य जन्माला आलो हीच आपण भगवंत होण्याची खूण आहे, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज इथे मार्गदर्शन करतात. सद्विचार, सत्शास्त्र आणि सद्बुद्धी ही प्रत्येक माणसाला याच जन्मात भगवंताकडे नेण्यासाठी आहेत. भोग आणि दुःख यात वेळ न घालविता भगवंताकडे लक्ष दिलं पाहिजे. याच जन्मात सुविचारानं आणि सद्बुद्धीनं भगवंत आपल्यासा करणं हे आपलं खरं कर्तव्य आहे. जगामध्ये असं कोणतंही दुःख नाही की जे भगवंताच्या आनंदाला विरजण घालील. सर्वांना शांती मिळावी हाच भगवंताचा हेतू आहे. ही शांती परिस्थितीवर अवलंबून नाही. शांती एकपणात आहे, द्वैतामध्ये नाही. एकामध्ये ज्याचं मन गुंतलं, ज्यानं आपलं मन भगवंताकडे ठेवलं, त्यालाच शांतीचा लाभ होतो. मग त्याची इतर परिस्थिती कशीही असो. सत्याची जाणीव झाल्याशिवाय भगवंताची ओळखण होत नाही, असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. महाराज म्हणतात, भगवंताची भक्ती आल्हादकारक आहे. जगात खरं सुखही नाही आणि दुःखही नाही. जगात सुखदुःख आहे असं जे आपल्याला वाटतं ते अपुरं आहे, ते तात्पुरतं आहे. खरं सुखदुःख भगवंताच्या संयोग आणि वियोगामध्ये आहे.
आणखीन त्या ठिकाणी भगवंतामध्ये जे मिसळतात ते परत येत नाहीत असं ब्रह्मचैतन्य महाराज आवर्जून सांगतात. भगवंताचं नाम घ्यावं, त्याचं ध्यान करावं, त्याच्या स्मरणामध्ये राहावं. भगवंतानं आपल्याला ज्या स्थितीत ठेवलं त्यात समाधान मानून त्याचा विसर न पडू द्यावा. सत्य वस्तूला उपाधी फार असते, पण मुख्य सत्य अगदी थोडं आणि हलकं असतं. आपलं शरीर एवढं मोठं असतं, पण आपला जीव किती लहान असतो. त्याचप्रमाणे भगवंत अगदी लहान आहे आणि हे एवढं मोठं जग ही त्याची उपाधी आहे. जशी जीवाची उपाधी हे स्थूल शरीर, तशी भगवंताची उपाधी म्हणजे हा सगळा जगाचा आवाढव्य वाढलेला पसारा आहे. भगवंताकडे एकदा दृष्टी लागली की बाकीच्याचा त्याग आपोआप होतो. माणसाला जे अत्यंत हितकारक असतं ते शांतमय आणि आनंद स्वरूप असलं पाहिजे. सत्य स्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय ते काही मिळत नाही, म्हणून भगवंताची प्राप्ती करून घेण्याचा अट्टाहास करावा. ज्याच्या घरात शांती तिथं भगवंताची वस्ती. मनातून आपलं भगवंताची नातं असावं. एक दाणा शेतात पेरावा आणि त्याच्या बदली हजारो दाणे घ्यावेत, ही भगवंताची खरी लीला आहे. माणसाचं मूळ स्वरूप भगवंताचंच असल्यानं त्याला भगवंताची स्वाभाविकपणे आवड आहे. प्रत्येकाला आनंद पाहिजे आणि आनंद हे भगवंताचं स्वरूप आहे. म्हणून मुळामध्ये असलेली गोडी आपण अभ्यासानं वाढविली पाहिजे. भगवंत हा जर आपलं मूळ स्वरूप आहे तर मग त्याचा अभ्यास करण्याचं काय कारण आहे? त्याचं कारण हेच की आपल्याला भगवंताची विस्मृती झाली आहे. आपण सर्वांनी मी भगवंताकरता आहे असं म्हणण्याऐवजी असं मनाने समजण्याची फार गरज आहे. मारुती रायाचं ध्येय डोळ्यापुढे ठेवावं असं ब्रह्मचैतन्य महाराज म्हणायचे. महाराज सांगायचे की मारुती रायाचं ब्रह्मचर्य, त्याची भक्ती, त्याचं दास्य आणि त्याची परोपकार करण्याची तऱ्हा या सगळ्या गोष्टी आपण त्यापासून शिकाव्यात. मारुती हा चिरंजीव आहे. ज्याची तशी भावना असेल त्याला अजूनही मारुती रायाचं दर्शन होईल. विद्वत्ता अभिमान उत्पन्न करते, म्हणून विद्वत्ता आणि भगवंताची निष्ठा एका ठिकाणी सापडणं कठीण आहे. मंदिरात आल्यावर भगवंताचं अस्तित्व भासलं पाहिजे. मंदिरात येणाऱ्या 100 लोकांना आपण भीक मागून खायला घालावं, पण आपण स्वतः मात्र आहे त्यामध्ये समाधान मानून राहायला शिकलं पाहिजे.
आपल्याकडे जो येईल त्याला आपल्यातला अर्ध द्यावं. अशा रीतीनं जो मंदिरात राहील त्याला भगवंताचा आशीर्वाद आहे. जे हक्काचं आणि खात्रीचं येणार असतं त्याला उत्पन्न असं म्हणतात. असं उत्पन्न मंदिराला असू नये, त्यामुळं भगवंताच्या निष्ठेला उणीव होते. भगवंतामध्ये किंवा भगवंताच्या मंदिरामध्ये मुक्तद्वार असावं, पण ते कोणाला? तर फक्त भगवंताच्या उपासकाला. भगवंताच्या उत्सवाला थोडेच लोक जमले, पण ते नामात राहणारे असले तर तो खरा आनंद आहे. उगीच पुष्कळ लोक जमावे हा हेतू नसावा. भगवंत हा प्रेममूर्ती आहे, म्हणून मंदिरात जिकडे तिकडे प्रेम भरून टाकावे. दुसरा काय करतो हे पाहू नये, आपण काय करायला पाहिजे याचा विचार करावा. भगवंताला उपासना अत्यंत प्रिय आहे, म्हणून सोन्याची मंदिरं बांधण्यापेक्षा दगड मातीच्या मंदिरामध्येच उत्तम उपासना वाढविण्याचा विचार आपण केला पाहिजे आणि तसं आचरण आपण केलं पाहिजे. मंदिर, त्या मंदिराविषयी महाराज असं म्हणतात की मंदिर हे भगवंताच्या उपासनेचं मुख्य स्थान आहे, म्हणून ते अगदी साधं असावं आणि तिथं उत्तम उपासना चालावी. मंदिर हे नेहमी भिक्षेवरच चालवावं. मंदिरातून व्रताची आणि ब्रीदाची माणसं उत्पन्न झाली पाहिजेत. मनुष्य जन्माला आला की सगळी नाती त्याला आपोआप येतात. त्याप्रमाणे परमात्मा आनंद स्वरूप आहे असं म्हणलं की बाकीचे सगळे गुण त्याच्यामध्ये आलेलेच आहेत असं समजलं पाहिजे. भगवंत हा सहज साध्य आहे, पण सुलभ साध्य नाही. निसर्गानं जे आपल्याकडे येतं ते सहज होय, म्हणून सहज साध्य याचा अर्थ फलाची अपेक्षा नसणं आणि कर्तव्याचा अभिमान नसणं असं समजावा. सूर्याजवळ ज्याप्रमाणे काळोख नाही त्याप्रमाणे ज्या अंतःकरणामध्ये भगवंत आहे तिथे संशयाला थारा नाही. अहो, आपलं सगळं जीवनच भगवंताच्या स्वाधीन आहे, भगवंताच्या हातात आहे. तर मग जीवनातल्या सगळ्या घडामोडी त्याच्या हातून होत नाहीत हे कशावरून? मनुष्याला कितीही शक्ती आणि युक्ती असली तरी ती भगवंता वाचून व्यर्थ आहे. ती शक्ती आणि युक्ती वेळेवर आठवली तर पाहिजे. भगवंत आहे असं आपल्याला म्हणता येत नाही, कारण आपण तसं वागतच नाही. आणि भगवंत नाही असंही आपल्याला म्हणता येत नाही, कारण तो तर आहेच आहे.
महाराज म्हणतात, आपण स्वतः साखर होण्यापेक्षा वेगळं राहून साखर खाणं जास्त गोड आहे. भगवंत सुद्धा स्वतः निर्गुण निराकार आहे, पण त्यांनी ही सृष्टी निर्माण केली. आपला आनंद आपण भोगल्याशिवाय आनंदाची मजा नाही. सृष्टी आनंदमयच आहे, आपण ती दुःखमय समजतो. मूळ वस्तूमध्ये दोष असता तर तो सर्वांनाच तसाच दिसला असता, पण प्रत्येकाला वस्तू निराळी दिसते. याचा अर्थ असा की मुळात वस्तू आपण समजतो तशी नाही. मनुष्य सहज एकटा रस्त्याने चालला असता आपण शिट्टी वाजवितो आणि आनंदित होतो. आपल्यातूनच निघालेली आपलीच शिट्टी आपणच ऐकून आपणच आनंद पावतो. भगवंताच्या सृष्टीच्या बाबतीतही असंच आहे. सृष्टी म्हणजे भगवंताच्या आनंदाचं व्यक्त स्वरूप आहे, म्हणून या सृष्टीतल्या प्रत्येक घटकाला आनंदाची ओढ आहे. अहो, सोन्याचे निरनिराळे दागिने केले तरी सोनं जसं एकच असतं, तसं भगवंतानं ह्या सृष्टीचे निरनिराळे खेळ केले तरी भगवंत हा एकच आहे. भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते ते सृष्टीतल्या प्रत्येक घटकाच्या ठिकाणी आहे आणि ते ते आपल्या ठिकाणी आहे, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज इथे आपल्याला सांगतात. श्री महाराजांची भगवंत या विषयावरची ही सगळी बोधवचनं आपल्याला इथून पुढेही क्रमशः पाहायची आहेत. तुम्ही अद्यापही gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चरित्राचे पुढचे भाग आणि त्या पुढच्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते मिळविण्यासाठी तुम्ही gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे महाराजांच्या चरित्रातल्या कथा आणि महाराजांनी दिलेला हा उपदेश, महाराजांची ही बोधवचनं प्रत्येक साधकाच्या, शिष्याच्या, आपल्या गुरुबंधूच्या, आपल्या गुरुभगिनीच्या कानावर ते जातील. आज आपण इथेच थांबूयात. उद्या पुन्हा बरोबर याच वेळेला आपण सगळेजण पुढचा भाग ऐकण्याकरता एकत्र जमूयात. तोपर्यंत सर्वांना अंतःकरणापासून सप्रेम श्रीराम समर्थ, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया, मती उपजो या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.